विनामूल्य महाआरोग्य शिबिराचा आजचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसासुद्धा अनेक नागरिकांनी इथे गर्दी केलेली दिसते आणि यामध्ये काही महिलांनी सुद्धा आपलं आरोग्याची तपासणी करण्यासाठी इथे आलेत आणि त्यांचे मनोगत आपण जाणून घेणार आहोत. तर काकू, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलेत?
मी दापोडीवरून आलेले आहे. माझं नाव निर्मला सुरेश तेली आहे. तर मी डोळे तपासण्यासाठी आलेली आहे इथं. तर दिलेत लिहून चिठ्ठी. आता आता उद्या ते देणार आहेत चष्मा, तर उद्या परत यावं लागेल चष्म्यासाठी सर.
ओके, कसं राहील तुमचा अनुभव डॉक्टरांसोबत? कसं सहकार्य केलं त्यांनी?
एकदम छान बोलले सर, एकदम व्यवस्थित छान. काय तुम्हाला त्रास होतो ते विचारले, तो डोळे तपासले, एकदम छान, म्हणजे व्यवस्थितच झाले. संघ शिबिराबद्दल एक नंबर आहे. आणि कसं किती लोक गर्दी झालेली आहे तर नाही का, ते बघूनच मी अचंब झालेली आहे. म्हणजे सगळ्यांना दे नाही का, म्हणजे सगळ्यांनी सहकार्य करत आहे, सगळ्यांना जरा बरं वाटायला लागले. बघते मी सगळीकडं सगळीकडे फिरून पण आलेले, जरा बरं वाटायला लागलं, सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्माईल दिसले मला.
म्हणजे सर्व
जेवणाची वगैरे नाश्त्याची सोय.
एकदम छान आहे सर. तिथं पण जाऊन आले, तिथं मी पण जेवून आले.
ओके, आणि ज्यांनी हे शिबिर आयोजित केलं त्यांना काय सांगाल?
त्यांना मी सांगणार आहे, जावं, एकदम छान आहे, मोफत आहे.
नाही नाही, ज्यांनी आयोजित केलं त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठी का मी त्यांच्यासाठी तर देवाला धन्यवाद देते.
ठीक.
देव महारीतीने कार्य केलं का नाही.